भारताच्या 'दुर्गा' आता चीनच्या सीमेवर उभ्या राहणार. लडाखच्या -30°C तापमानात 14,000 फुटावर बर्फात कमी ऑक्सिजनमध्ये आता महिला कमांडो पूर्णपणे स्वतंत्रपणे सीमा सांभाळणार आहेत. ITBP म्हणजे भारताचं हिमालयातलं कवच आणि आता हे कवच महिलांच्या शौर्याने आणखी मजबूत होणार आहे. नमस्कार, मी मेघा. भारताची चीनसोबतची 3488 किलोमीटर लांबीची LAC ही जगातील सर्वात कठीण आणि अत्यंत संवेदनशील सीमा मानली जाते. या भागातील आव्हानही तितकीच भीषण आहे. तापमान -40 डिग्रीपर्यंत घसरणारे, सततची बर्फवृष्टी, कमी ऑक्सिजन, दुर्गम आणि अगदी कठीण डोंगर रांगा आणि कधीही निर्माण होऊ शकणारा लष्करी तणाव. या अशा परिस्थितीत मागील 62 वर्षापासून या सीमेला खंबीरपणे जपणारे दल म्हणजे इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस म्हणजेच ITBP. हिमालयाच्या शिखरावर अत्यंत प्रतिकूल हवामानात भारताचा सर्वात कठीण भूभाग कोण सांभाळतो, तर ते आपलेच ITBPचे जवान. ITBP म्हणजे भारताचं विशेष पर्वतीय कमांडो दल. हे दल केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत काम करतं. हिमालयात विशेष प्रशिक्षण घेतलेले जवान आवश्यक आहेत ते लक्षात आल्यानंतर ITBPची स्थापना करण्यात आली. आज ITBPचे मनुष्यबळ 1 लाखाहून अधिक आहे. आणि या दलाच्या सीमा चौक्या कुठं असतात, तर 9000 फुटावर, 12,000 फुटावर आणि काही चौक्या तर 14,000 फुटापेक्षाही जास्त उंचीवर. थोडक्यात ITBP हे पर्वतावरचं युद्धतंत्र आणि जगण्याचं कौशल्य आहे. म्हणूनच या दलावर एक नवी महत्त्वाची जबाबदारी सोपवली गेली आहे, पूर्णपणे महिलांच्या बॉर्डर पोस्ट उभारण्याची. लडाखमध्ये 2020मध्ये भारतीय आणि चीनी सैनिकांमध्ये घडलेल्या संघर्षाने भारताने सीमा धोरण पूर्णपणे पुनर्रचित केले आणि त्यातून जन्माला आलं हे Forwardisation Plan. हे काय आहे, तर जुने BOP म्हणजे Border Outpost मागे होते, आता त्या अजून पुढे अगदी LACच्या जवळ नेल्या जात आहेत. ITBPने आत्तापर्यंत 215 BOP पुढे हलवलेल्या आहेत आणि यामुळेच चीनी हालचालीवर थेट नजर ठेवता येईल. ITBPचा प्रतिसाद अधिक जलद होईल आणि प्रतिकूल हवामानाच्या या भागात सतत ITBPची उपस्थिती राहील. भारताची ही ॲक्टिव्ह बॉर्डर स्ट्रॅटजी आहे. प्रवीण कुमार, ITBPचे DG, यांनी घोषणा केली आहे की भारतात 10 पूर्णपणे महिला जवानांना सीमा चौक्या उभारणार आहेत. सुरुवातीला 2 ठिकाणी काम सुरू आहे, लडाखमधील लुकिंग आणि हिमाचल प्रदेशच्या ठांगी येथे, तर उर्वरित 8 चौक्या लवकरच कार्यान्वित केल्या जाणार आहेत. या चौक्या फक्त प्रतिकात्मक नाही, तर या महिलांचा रोल मिशन क्रिटिकल कॉम्बॅट आहे. यात रात्रभर पहारा, नियमित गस्त, चीनी हालचालींचा सतत मागोवा, उंच पर्वतीय युद्ध प्रशिक्षण, बर्फात सर्व्हायवल आणि शस्त्र हाताळणे यांचा समावेश आहे. भारत पहिल्यांदाच महिलांना पूर्ण बॉर्डर पोस्टची कमांड देतोय आणि हा निर्णय सीमा सुरक्षा आणि महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने ऐतिहासिक ठरतो.
तर हे ऑल वुमेन पोस्ट का महत्त्वाचे आहे? तर जागतिक स्तरावर भारतातून नारी शक्तीचा संदेश जाणार. चीनकडे महिलांची तुकडी नाही, भारत ही पर्वतीय सुरक्षा महिलांवर पूर्ण विश्वास ठेवून उभारत आहे. याशिवाय एक समान संधीचा राष्ट्रीय संदेश दिला जाणार. लडाखसारख्या कठीण भागात महिलांचा कमांडो रोल ही मोठी बदलाची नांदी आहे. ITBPमध्ये महिला जवान आधीच ट्रेनिंग इन्स्ट्रक्टर, पर्वतीय युद्ध तज्ज्ञ, स्नो पेट्रोलिंगमध्ये प्रावीण्य मिळवत आहे आणि यामुळे संपूर्ण सेना संरचनेत महिलांच्या सहभागाची नवी लाट येते. यातून महिलांचं मनोबल वाढतंय आणि सीमा सुरक्षा दलात नवा आत्मविश्वास निर्माण करणारा हा निर्णय ठरणार आहे. केंद्राने 2023मध्ये ITBPसाठी 7 नवीन बटालियन सुरू केले. एक नवीन सेक्टर मुख्यालय आणि एकूण 9400 नवी पदं निर्माण करण्यात आली. याचा सलग फायदा म्हणजे सीमेजवळ सतत मानवी उपस्थितीची निर्माण झाली. भारत LACवर कधी नव्हे इतका तयार होतोय. चीनी सीमेवर भारत 41 नवीन फॉरवर्ड चौक्या उभारणार आहे. हे एक मोठं संकेत आहे, म्हणजे चीनकडे जाणारा प्रत्येक मार्ग भारत आता कडकपणे तपासणार. ही पायाभूत सुविधा पर्वतांमध्ये कायमस्वरूपी भारताची उपस्थिती मजबूत करते. सीमा सुरक्षा फक्त पुरुषांची मक्तेदारी नाही, तर ITBPचे प्रशिक्षण संस्थान पूर्णपणे पुनर्रचित केले गेले आहे. नवीन मॉड्यूल्समध्ये mountain warfare, tactical survival, high altitude firing, ice wall climbing, zero visibility navigation. महिला जवान हे सर्व प्रशिक्षण पुरुषा इतके किंवा अनेकदा अधिक कौशल्याने पार पाडतात. या निर्णयाचा भारताच्या बाबतीत काय परिणाम होऊ शकतो ते आपण समजून घेऊयात. LACवर सुरक्षा अधिक मजबूत होणार, चीनी आक्रमकतेला थेट उत्तर मिळणार, जगाला महिलांच्या लष्करी क्षमतेचा संदेश मिळेल, ITBPचं मनोबल उंचावणे आणि विशेष म्हणजे विमेन कॉम्बॅट युनिट्स आपल्या देशाला मिळणार आहे. भारत आता जगाला दाखवत आहे की सीमा सुरक्षा फक्त पुरुषांची मक्तेदारी नाही, तर महिलाही त्यात आता आघाडीवर आहेत. 14,000 फुटांवर जीवनाच्या प्रत्येक श्वासासाठी लढावं लागतं आणि अशा ठिकाणी भारताच्या दुर्गा आता सीमेचं रक्षण करणार आहेत. हा केवळ सुरक्षा निर्णय नाही आहे, तर हा भविष्यातील भारताचा चेहरा आहे. ITBPची ही मोहीम फक्त बॉर्डर पोस्ट उभारण्याची नाही, तर ही भारताची नवीन ताकद, नवा आत्मविश्वास दाखवण्याची घोषणा आहे. भारताच्या सीमांवर आता फक्त पुरुष सैनिकच नाही, तर आपल्या मुलीही तितक्याच अभिमानाने आणि धैर्याने उभ्या आहेत. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी Megha Mohite, see you in the next video.